आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र शासन मुंबई आणि महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबई यांच्या अनुदानातून SMC परिसरात 2 दिवसीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन. अनाथांसाठी भारतभर धावणारी इंग्लंडची हना लोक्स यांची प्रोजेक्ट सॉल्ट रण यात्रा वाशिम जिल्ह्यात दाखल. वाकद इथं 2400 किलोमीटरचा टप्पा पूर्ण. बीड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान झाल्याप्रकरणी हमीभावासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा हातात पिकांची रोपं घेऊन मोर्चा. लोकांच्या 279 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतल्या ठेवींची आर्थिक फसवणूक करून 3 वर्ष बेपत्ता असलेल्या ग्लोब ट्रेडिंग सर्व्हिसेस कंपनीच्या प्रमुखास कोल्हापूर पोलिसांकडून बेळगावात अटक. भंडाऱ्यात तांदूळ महोत्सवाचं जिल्हाधिकारी सावन कुमार यांच्या हस्ते उद्घाटन. उत्पादक ते ग्राहक थेट विक्री होणार असल्यानं मोठ्या संख्येनं नागरिकांनी लाभ घेण्याचं केलं आवाहन. आणि नवी मुंबई तळोजा इथं उदबत्ती बनवण्याच्या कंपनीला आग, जीवितहानी नाही पण लाखोंचा माल जळून खाक.